कोपरगाव प्रभाग क्रमांक सहा गावठाण परिसरातील कापड बाजार येथील पुरातन श्री गोकर्ण गणेश मंदिरात रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संकष्ट चतुर्थी निमित्त धार्मिक उत्साहाचे वातावरण अनुभवायला मिळाले. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते श्री गणरायांचे विधिवत पूजन व आरती अत्यंत भक्तिभावाने संपन्न झाली. या प्रसंगी कोपरगाव तालुक्याचे युवा नेते माननीय श्री विवेक भैया कोल्हे यांच्याकडून दिव्यांग परदेशीचा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर तसेच अत्यंत कमी वेळेत सोशल प्लॅटफॉर्मवर चांगली कामगिरी म्हणून सत्कार करण्यात आला असून पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष सौ ऐश्वर्या लक्ष्मी सातभाई, माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल, भारतीय जनता पार्टी आरपीआय मित्रपक्ष लोकसेवा आघाडीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार विक्रमादित्य सातभाई, कापड बाजार उत्सव समितीचे पदाधिकारी, व्यापारी बांधव तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्यासह उपस्थित मान्यवरांचा कापड बाजार उत्सव समितीच्या वतीने योगेश बागुल, विक्रमादित्य सातभाई तसेच समिती सदस्यांनी शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विवेक भैया कोल्हे यांनी प्रभागातील नागरिकांच्या समस्या प्रत्यक्षात ऐकून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी आवश्यक ती तत्काळ पावले उचलण्याचे आश्वासन दिले. यावेळी कुणाल लोणारी, आशिष निकुंभ, निखिल जोशी, शुभम भावसार, राहुल खडांगळे, मयूर खडांगळे, सनी खैरे, योगेश पवार, नितीन जोशी, ओम बागुल आणि आदी मित्रपरिवार उपस्थित होते. धार्मिक विधीनंतर सर्व गणेश भक्तांना खिचडी प्रसादाचे वाटप करण्यात आले. भक्ती, श्रद्धा आणि सामूहिक उत्साहाने परिपूर्ण असा हा संकष्ट चतुर्थीचा कार्यक्रम उत्साहात पार पाडला. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.